आहे तर भाग्य आहे, पाणी आटलं की भाग्य आटलं, हे लक्षात ठेवा. पाणी हे आपल्या कपाळावरचं जसं स्त्रीचं कुंकू असतं ना, तसं आपलं कुंकू म्हणजे हे पाणी आहे, हे लक्षात ठेवा. इतकं म्हणजे इतकं वाईट वाटतं, इतकं रडायला येते ही गोष्ट ऐकून. ॲव्हरेज जो शेतकरी आत्महत्या करतो 15,000 रुपयासाठी शेतकरी लटकून घेतो स्वतःला. 15,000 रुपये, 15,000. राजकारणामध्ये जो व्यवहारवाद आलाय, शेवटचा प्रसंग सांगून तुम्हाला मी थांबतो, हुशार व्हा तुम्ही. राजकारणामध्ये जो पैशाचा व्यवहारवाद आलाय त्यांनी शेतकऱ्याला आणि शेतकरी चळवळीला गिळंकृत करून टाकलं. निवडणुका कशा जिंकायच्या मला नको सांगू, होट चल बाहेर हो म्हणे. ही वागणूक आपल्याला मिळते कारण यांना माहिती आहे निवडणुका कशा जिंकायच्या. तुमचं पाणी आलं नाही तरी काय बिघडतंय, काय बिघडतं तुमचं, त्यांचं काही बिघडत नाही. साक्षात दत्तात्रयांनी माझ्या आयुष्यामध्ये एवढा मोठा भाग्याचा योग आणला की शेतकऱ्यांच्या इतक्या चांगल्या कॉजसाठी पंडितांनी जे सुरू केलंय, 17 वर्ष लढा देत आहेत, त्याच्यात सामील होण्याचा मला संधी मिळाली. मी जे बघितलं की मराठवाडा, त्यातल्या त्यात vaijapur तालुका, तुम्हाला माहितीच असेल की पूर्ण मराठवाड्यामध्ये फक्त sambhajinagar जिल्ह्यात नाही, सगळ्यात कमी पाऊस जर कुठे पडतो तर तो आपल्या तालुक्यात पडतो. जरी हे एक दुर्भाग्य असलं तरी याच्या पुढचं दुर्भाग्य त्याच्यापेक्षा मोठं आहे. कित्येक वर्ष आपल्याला नांदूर मधमेश्वर कालवा झाला, साहेबांची 15 वर्षांची कारकीर्द झाली, कित्येक गोष्टी झाल्या, आंदोलनं झालं, पण अजूनही आपल्याला आपल्या हक्काचं पाणी मिळालेलं नाहीये. आणि ह्याचा दुष्परिणाम मला आता vaijapur मध्ये 2002 3 नाही 5 पासून मी पूर्ण वेळ आलो इथे, तर मी हे ऑब्झर्व करतोय, बघतोय. आता आमचे कॉलेजेस आहेत, लोक इथे नोकरी करायला यायला तयार नाहीये, शिक्षक यायला तयार नाही. आमच्या कॉलेजेसला मेडिकल कॉलेजेस आहेत 4-5, प्रिन्सिपल यायला तयार नाही, चांगली लोक आपल्या भागात यायला तयार नाही. पण आणि नेमकं उलट होतंय की इथून लोक सोडून जाऊ लागलेले आहेत, गाव मुलं सोडून जाऊन मुंबईत, पुण्यात, नाशिक, नगर, कुठे कुठे. हे का घडू लागलंय माहितीये? ही सगळं जे अर्थकारण आहे, सगळी इकॉनॉमी आहे, ही पूर्ण पाण्याच्या भोवती फिरते. पाणी आहे तर भाग्य आहे, पाणी आटलं की भाग्य आटलं, हे लक्षात ठेवा. पाणी हे आपल्या कपाळावरचं जसं स्त्रीचं कुंकू असतं ना, तसं आपलं कुंकू म्हणजे हे पाणी आहे, हे लक्षात ठेवा. हे मी टोपी जी घातली आहे अशीच नाही घातली आहे, आरोग्यवारी तुमच्या आंदोलनाच्या लाईन्सवरच मी माझं काम मागच्या 2023 6 डिसेंबरला सुरू केलं. आणि आरोग्यवारीमध्ये मला जे जे प्रश्न दिसत आहेत, अहो इतकं म्हणजे इतकं वाईट वाटतं, इतकं रडायला येते ही गोष्ट ऐकून. ॲव्हरेज जो शेतकरी आत्महत्या करतो 15,000 रुपयासाठी शेतकरी लटकून घेतो स्वतःला. 15,000 रुपये, 15,000.
हो, बाहेर हॉटेलमध्ये गेलं, एका कुटुंबाचा एका आठवड्याचा हॉटेलचा खर्च 15,000 रुपये असतो. त्या ताजमध्ये तुम्ही गेले, हे अधिकारी सगळे लोक, अहो बॉटल्स नुसत्या ज्या फोडल्या जातात ती एक बॉटल 1000 रुपयाची असते या 5 स्टार हॉटेलमध्ये. आणि मी तुम्हाला सांगतो, मी आरोग्यवारीमध्ये मी एक गोष्ट बघितली. मला एक पोरगा भेटला, तो म्हणे डॉक्टर साहेब एका प्रश्नाचं बघा म्हणे तुम्ही, खूप सिरियस प्रश्न आहे, पोरांचे लग्नच होत नाहीत म्हटला. एका गावामध्ये 100-100, 200-200, 300-300 पोरं आहेत, लग्नच होत नाहीयेत. मला सांगा ताई, जर आता ही मुलगी आहे आपली, हे पोरं आहेत, हे आपले शेत असे कोरडे ठाक जर राहिले तर तुम्हाला वाटतं आजी, तुम्हाला वाटतं सून येईल तुमची इथं नांदायला? ती म्हणेल पळ तिकडच, कशाच काय म्हणेल, ती म्हणेल मला तिकडं फ्लॅट पाहिजे, हे पाहिजे. जर आपली शेती हिरवीगार झाली, आपल्या शेतकऱ्याकडे तुम्हाला सांगतो, आणि हे शक्य आहे, आपल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या दारामध्ये लक्झरी गाडी उभी पाहिजे. लक्झरी गाडी जर दिसली तर आपल्या एका एका पोराला 4-4, 5-5 स्थळं उभे राहून येतील. आणि या माऊली, मी तुम्हाला सांगतो, काही झालं अख्खं शेत वाळून गेलं ना तरी ही माऊली हे शेत सोडत नसते. मी स्वतः, मी आज इथे डॉक्टर म्हणून आलेलो नाही, आमची शेती, आम्ही शेती राखतो, शेती कसतो. आमची आई दर आठवड्याला शेतीमध्ये जाते. आणि मला एवढी कळकळ, माझ्या डोळ्यात पाणी येण्याचं कारण सांगतो, आमच्या कुटुंबाचं अख्खं आयुष्य, माझ्या आईचं अख्खं आयुष्य हे शेतकरी चळवळीत गेलेलं आहे. माझ्या लहानपणी दरवर्षी आईला मी लाठ्या काठ्या खाऊन जखमी होऊन शेतकरी आंदोलनात घरी आलेलं बघितलंय. आणि मी जेव्हा फक्त 7 वर्षाचा होतो तेव्हा माझी आई येरवड्यामध्ये 28 दिवस कापूस आंदोलनामध्ये, जे पश्चिम कोपरगावला झालं होतं, त्याच्यामध्ये लहानपणी मी हे सगळं डोळ्यांनी बघितलंय शरद जोशींच्या आंदोलनात. त्याच्यामुळे माझं इतकं तुटतं. आणि तुम्हाला सांगतो, सगळ्यात दुर्भाग्याची गोष्ट पंडितांना, ह्याच्यावर आपल्याला काम करायचंय. राजकारणामध्ये जो व्यवहारवाद आलाय, शेवटचा प्रसंग सांगून तुम्हाला मी थांबतो, हुशार व्हा तुम्ही. राजकारणामध्ये जो पैशाचा व्यवहारवाद आलाय त्यांनी शेतकऱ्याला आणि शेतकरी चळवळीला गिळंकृत करून टाकलं. त्या जे मी मंत्र्याचं नाव घेणार नाही, कदाचित पुढे घेईल काही काही काळाने, ते म्हणजे maharashtra तल्या मोठ्या नेत्याचा मुलगा, मोठ्या एका मुख्यमंत्र्याचा मुलगा, ते समोर, त्यांच्या समोर काही लोक शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन आले. त्यांनी सांगितलं आपल्या भागातले शेतकरी असा असा आहे, सिंचनाचं आहे आणि मराठवाड्याचंच. तर ते त्याला म्हटले, मंत्री महोदय हे आपल्याला खूप मदत करतात, आपल्या मतदारसंघातले लोक आहेत शेतकऱ्यांचे. ते त्याला म्हणे, ए निवडणुका कशा जिंकायच्या मला नको सांगू, होट चल बाहेर हो म्हणे. ही वागणूक आपल्याला मिळते कारण यांना माहिती आहे निवडणुका कशा जिंकायच्या. तुमचं पाणी आलं नाही तरी काय बिघडतंय, काय बिघडतं तुमचं, त्यांचं काही बिघडत नाही. निवडणुका कशा जिंकायच्या हे माहिती आहे, कळलंय ना? तुमचे शेत, तुमचे पोरं लटकले तरी चालतील, आमच्या निवडणुका कशा जिंकायच्या ह्या माजाने, या राजकारणातल्या माजाने या शेतकरी चळवळी गिळंकृत केल्या आणि हुशार व्हा, या टोपीची शपथ आहे तुम्हाला सांगतो, हे होऊ देऊ नका. राजकारण कसं करायचंय बघून घ्या तुमचं तुम्ही, आमचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे. हा दम, हे नाक तोंड जर आपल्याला शासनाचं जर काही जर दाबता आला नाही पंडितांना, तर मग आपण आपल्या आईचे पोरं नाहीयेत. त्याच्यामुळे आपण शेतीमध्ये पाणी आणण्यासाठी जे काही करता येईल ते करू.